जसजसा काळ पुढे सरकू लागला तसतसे नवीन तंत्रज्ञान विकसित झाले. या तंत्रज्ञानाचा वापर अनेकांनी चांगल्या वाईट गोष्टीसाठी केला. तंत्रज्ञान आले तसे गुन्हेगारी जगतामध्ये नवीन तंत्रज्ञान वापरून अनेक जटिल गुन्हे घडू लागले. यामध्ये सायबर क्राईम हा एक नवीन प्रकार, गुन्ह्याचा प्रकार जास्त फोफावतोय. या गुन्हे प्रकारामध्ये सर्वसामान्य नागरिकांना जास्त रकमेचे किंवा जास्त फायद्याचे आमिष दाखवले जाते आणि अलगद आपल्या जाळ्यामध्ये ओढवून त्यांची फसवणूक केली जाते. त्यामुळे पोलिसांनी असे आवाहन केले की नागरिकांनी आपल्याला जे अनोळखी नंबर येतात त्या नंबरवर दिलेल्या आमिषाला बळी पडू नये आणि जर फसवणूक झाली किंवा असे कॉल येत असतील तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. अशातच आज चौदा डिसेंबर रोजी सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी अकलूज पोलीस ठाण्याला भेट देऊन माळशिरस तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेची माहिती घेतली. यावेळी त्यांनी काही नागरिकांशी संवाद साधला तर पत्रकारांकडून अनेक समस्या किंवा अडचणींची माहिती घेतली व त्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे त्यांच्या हस्ते अकलूज पोलीस ठाणे परिसरात अनेक देशी वृक्षांची लागवड करण्यात आली. त्यावेळी D Y S P Narayan Shirgaonkar यांनी या सायबर गुन्ह्याविषयी विस्तृत माहिती देऊन नागरिकांना या गुन्ह्यापासून सतर्क राहण्याचे आवाहन केले. त्यांच्या मते हे गुन्हेगार इतके सराईत असतात की नागरिकांना सहज आपल्या जाळ्यात ओढतात आणि त्यांची आर्थिक फसवणूक करतात. ज्या ज्यावेळेस नागरिकांना समजते की आपली फसवणूक झाली तोपर्यंत तो गुन्हेगार संपर्क क्षेत्राच्या बाहेर गेलेला असतो. त्यावेळी त्याचा शोध घेणे अवघड होते. त्यामुळे नागरिकांनी जर असे कॉल येत असतील किंवा कोणाची फसवणूक झाली असेल, शक्यतो फसूच नये, आणि जर कोणाची फसवणूक झाली असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून त्या त्या गुन्ह्याविषयी त्यांना माहिती द्यावी.
आत्ताच्या सोशल मीडिया किंवा प्रत्येक व्यक्तीकडे फोन फोन आहेत. प्रत्येक व्यक्ती हा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे. प्रत्येक व्यक्तीचे बँकेमध्ये खाते आहेत. प्रत्येक व्यक्ती जीपे, गुगल पे, त्यानंतर फोनपे अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आज डिजिटल ऑनलाईन करत आहे. पण याच ह्याच्यामध्ये काही लोक काही वितुष्ट व्यक्ती किंवा काही समाजकंटक हे या लोकांचा गैरफायदा घेऊन त्या लोकांना तुमची फसवणूक झालेली आहे, तुमचं बँक अकाउंट हॅक झालेलं आहे, तुमचं एटीएम कार्ड हॅक झालेलं आहे, तुमच्या काही व्हिडिओ क्लिप्स आमच्याकडे आहेत, तुमच्या फेसबुकचं अकाउंट हॅक झालेलं आहे, तुम्ही हनी ट्रॅपमध्ये सापडलेला आहात, अशा पद्धतीने लोकांना धमकावून लोकांना त्यांच्या मजबुरीचा गैरफायदा घेऊन त्या लोकांच्याकडनं पैशाची लुबाडणूक केली जात आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला कोणताही अननोन नंबरवरनं फोन कॉल्स आले किंवा बऱ्याच चिट फंड्स कंपन्या असतात त्या तुम्हाला आज एक लाख रुपये गुंतवा, आम्ही सहा महिन्यांना दहा लाख रुपये तुम्हाला देतो, अशा पद्धतीच्या काही चिट फंड्स कंपन्या त्यांना होतात. तर अशा कोणत्याही लोभास किंवा कोणत्याही दडपणास किंवा दहशतीस बळी न पडता त्या नागरिकांना अशा स्वरूपाचा फोन आला तर तो फोन डायरेक्ट त्यांनी ब्लॉक करावा. जर वारंवार अशा पद्धतीने त्यांना फोन आले किंवा अशा चिटफंड कंपनीतून आले तर त्याच्यासाठी तुम्ही पोलीस स्टेशन येऊन तक्रार द्यावी, असं मी जाहीर आव्हान या मीडियाच्या माध्यमातून नागरिकांना करत आहोत. माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एक्कावन्न एकतीस double zero nine five two seven five one three one double zero. मी डि.वाय.एस.पी.नारायण शिरगावकर. तुम्हाला अशा स्वरूपाचा कधीही कॉल आला तर मला रात्री अपरात्री कधीही तुम्ही कॉल करू शकता. मी चोवीस तास आपल्या सेवेसाठी कार्यरत आहे.
फसवणूक होऊ नये म्हणून हे सांगितलं आपण, पण जर फसवणूक झाली तर?
जर यापूर्वी जर कोणाची जर अशा स्वरूपाची फसवणूक झाली असेल किंवा आम्ही एवढे जनजागृती करूनही कोणाची जर फसवणूक झाली तर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला यावं, जेणेकरून त्यांचं अकाउंट आपल्याला ब्लॉक करता येतील, त्यामुळे तुमचे जे पैशाची हानी झाली असेल ते पैसे आपल्याला परत आणण्यासाठी प्रयत्न करता येतील. तर लोकांनी जास्त विचार न करता जर अशी काही फसवणूक झाली तर तात्काळ पोलीस स्टेशनला यावं असं मी आवाहन करतो.